तर मित्रांनो, आता मस्तपैकी सगळा कार्यक्रम झालेला आहे, एकदम मस्त कार्यक्रम झालेला आहे सगळं एकदम. तर आता चाललोय आपण कुठे फिरायला, आम थंड प्यायला, गावरान थंडा.
फिरायला, थंडा प्यायला, गावरान थंडा.
आंबे हा? नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. सर्वप्रथम सर्वांना हॅपी होली.
हॅपी होली.
अर्धी माणसं आमच्या आता पळाली आहेत होळी करून आणि आम्हाला रंगवलेला आहे, कलर वगैरे मारून झालेला आहे. आणि आता मी आंघोळ करतोय आणि आमच्या वाडीवरती
प्रोग्राम आहे.
हा प्रोग्राम आहे, उद्घाटन आहे आमच्या सभा मंडपाचं. तर भरत शेठ गोगावले येणार आहेत, तर तिकडे जायचं पटापट.
भरत गोगावले येणार आहे.
तर आंघोळ वगैरे करून होतो पटापट.
नगरसेवक नगरसेवक रंगाने माखलेला आणि घराला कलर केलेला माणूस शेवटी आता त्याला आंघोळीला भेटलेलं आहे पाणी.
तर चला. मस्त आता फ्रेश झालेला आहे आणि आता रवा खातोय.
बसा बसा.
मौजे क्षेत्र पळशी सातपंधरा ग्रामस्थ मंडळ या ठिकाणी माननीय चंद्रकांतजी कळंबे यांचं आगमन झालं आहे. तरी सर्वांनी त्यांचं डोळा औक्षण झाल्यानंतर रिबीन कट करून सभामंडपाचं उद्घाटन.
साक्षीनं सर्वांनी टाळ्या वाजवून त्या कार्यक्रमाचं स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचं देखील आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी या भव्य दिव्य अशा सभा मंडपाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. कळंबे साहेब पुष्पहार प्रदान करत आहेत, तर आपण छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी.
दैवत राजे छत्रपती शिवाजी यांच्या चरणी नतमस्तक होतो. कालकाई मातेच्या उत्सवाच्या निमित्तानं मातेच्या चरणी नतमस्तक होतो. अखंड कोकणवासियांचे परमार्थिक भाग्यविधाते सद्गुरू मोरे माऊली यांच्या चरणी नतमस्तक होतो, ज्यांच्या शुभ हस्ते आज या सभामंडपाचं लोकार्पण सोहळा पार पडला.
छत्रपती संभाजी महाराज यांना मनाचा मुजरा, शूरवीर सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांना मनाचा मुजरा करतो. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे यांच्या निधीमधून हा सभामंडप उभा राहिला. ते आपल्या सगळ्यांचे लोकप्रिय नामनाथ महाराष्ट्र राज्याचे मंत्री आदरणीय भरतशेठजी गोगावले यांच्या शुभ हस्ते खऱ्या अर्थाने हा उद्घाटन आपलं होणार होतं. तर भूमिपूजन आम्ही मंडळांनी केलं, आपणच गेल्या वर्षी केलं भूमिपूजन.
चप्पल नाही येणार मला.
तर मित्रांनो आता मस्तपैकी सगळा कार्यक्रम झालेला आहे, एकदम मस्त कार्यक्रम झालेला आहे सगळे एकदम. तर आता चाललोय आपण कुठे फिरायला, आम थंड प्यायला, गावरान थंडा.
फिरायला, थंडा प्यायला, गावरान थंडा.
उद्या येणार ना उद्या येणार ना आमच्यासोबत.
आंबे खायला. हा, उद्या यांच्यासोबत जायचंय मला, त्यांचं आमंत्रण आलेलं आहे. तर मित्रांनो बघा भरपूर ठिकाणी आमंत्रण येतं मला, तर जावं लागतं आणि होळीचं आमंत्रण आलेलं आहे बघा पाहू शकता. तर चला मित्रांनो, जेवून झालो मी आणि आता कामाला लागलो आहे. आणि माझ्यासोबत आलेला आहे तुमचा सर्वांचा आवडता favourite Chintya.
Hello guys, कसे आहात तुम्ही?
Hello कर, हॅलो.
काय जेवण पाणी केलं की नाही?
हम्म तर चिंट्या अशी
आता आम्ही थोड्या टायमाने कैरा तोडणार, तोडायला जाणार.
काय रे, थोडं जायचं ना?
हा, आधी टेबल पोहोचवायची.
अच्छा, तर थोड्या टायमाने चिंट्यासोबत जायचं आला आहे आपल्याला कैरा तोडायला.
लय वजन आहे यार ह्याच.
वजन आहे. तर तुला काय वाटतं, तू आज आज आलास का काल आलास?
मित्रांनो, तुमच्या माहिती आज आलो सकाळी पाच वाजता.
सकाळी पाच वाजता आलास.
हा,
अच्छा, तर मित्रांनो चिंट्या हा सकाळी पाच वाजता आलेला आहे बरोबर. आणि आपल्याला तो येऊन त्यांनी होळी वगैरे साजरी केलेली आहे इकडे. तुम्हाला तुम्ही बघितलंच असेल की त्यांनी कसं कलर वगैरे लावलेला आहे.
अरे होळी पेटवलेली तू पेटवलेली ती होळी बघितली का?
कुठली?
अरे होळी पेटवलेली ना ते पुढच्या तोंड्यात, ते बघितलीस तू?
नाही, ती नाही बघितली.
अरे ती किती उंच उडत होती, जमिनीपासून ते तुमच्या घरापर्यंत ती आग पोचत होती.
अच्छा, काय बोलतो?
हा,
अरे बापरे, किती?
पंचवीस सव्वीस फुटाची.
पंचवीस सव्वीस फुटाची. अच्छा अच्छा, असं आहे काय? मग तू आता माझी हेल्प करायला आलास तर आपल्याला जावंच लागणार आंबे तोडायला, बरं का?
चल ती
हम्म.
पहिले आधी हा सामान ठेवून देऊ.
अच्छा, तर चला मित्रांनो, हे सगळं सामान वगैरे ठेवतो आम्ही. चला चला बोल.
चला चलो.
हा चला चला चला. तर मित्रांनो थोडासा आराम करतो. तर वरच्या आजीचा ना नातू चिंटू झोपलेला आहे आता, आमच्याकडे खाली आलेला इकडे जेवायला. त्या पोळी बिळी खाल्ली त्याने आणि आता थोडासा आराम, तो झोपूनच गेला डायरेक्ट मांडीवर बसला तो, तर त्याला आता झोपवला आहे आणि मी पण जरा आराम करतो. तर मित्रांनो आता मस्तपैकी आराम करून आलोय मी मस्तपैकी आणि आता इथे क्रिकेट खेळायला आलोय, जरा ऊन खाली झालं त्यामुळे. तर मित्रांनो आता क्रिकेट खेळून वगैरे सगळं आलेलो आहे आम्ही आणि दोनशे रुपये जिंकलेलो आहे आम्ही. तर दोनशे रुपयाची पार्टी आम्ही संध्याकाळी करणार आहे. आणि वडे तळण्याचं काम हे सारिका कदम यांच्याकडे सोपवलेलं आहे आणि ते पहिल्यांदाच वडे तळत आहेत. तर पाहू शकता खूप वेळ तळले, मग ठीक आहे, खूप वेळ ते तळून झाले.
नाही नाही, खूप वेळा झाले.
तरी यंदा ते वडे तळण्याचा त्यांच्याकडे जो दिलेला आहे काम ते ते पार पाडणार आहेत. आणि दोन सुना आहेत कदमांच्या, ते आतमध्ये कुरकुर करतायत काहीतरी, ते जरा तिकडे मीटिंग करतील आणि इकडे येतील. कारण की कसं आहे, एकदा व्हिडिओमध्ये त्यांना एकदा चुकी झाली की संपलं मग त्यांचं.
तर पहिली सून आलेली आहे आणि पाहू शकता इकडे त्यांना कारभार दिलेला आहे सगळं बनवण्यासाठी. आणि दुसरी सून कुठे गेली काय माहिती नाही.
आणि सुरुवात करत आहे.
हा, आणि सुरुवात केलेली आहे. तर मित्रांनो पाहू शकता सुरुवात केलेली आहे, पाणी लावलेलं आहे प्लास्टिकला आणि त्याच्यावरती हे वडा तळण्यात येत आहे. तर पाहू शकता मंडळी, पहिलाच वडा आणि दणक्यामध्ये बनवलेला आहे. तर पाहू शकता आणि प्रॉपर असा वडा बनवण्यात आहे. तितक्यात मोठी सून आलेली आहे आणि मोठी सून पाहू शकता इकडे पॅन्टीला काय पुसता, पॅन्ट घालून जायचं मला गावात.
तू जाणार आहे गावाला? वहिनी
आणि मोठी सून आता चहा नेते तिकडे पाहुण्यांसाठी. मोठी सून पाहू शकता
आणि हा आमचा वडा झालेला आहे.
आणि वडा झालेला आहे मित्रांनो, पाहू शकता. आणि हा आफ्रिकेचा असं वाटतंय, आफ्रिकेचा चित्र असं मला वाटतंय.
काय आहे, गोळा आहे चांगला. हा.
तर मित्रांनो हा पहिला वडा जात आहे तेलामध्ये आणि पाहू शकता हा दोन हजार पंचवीस चा पहिला वडा.
गळ्यात मंगळसूत्र हे सौभाग्याचं लेणं. अजय रावांचं नाव घेते कदमांची सून.
एकच